हॅलो, नमस्कार. तर चला आज ना आपण एक मस्त अशी झणझणीत recipe बघणार आहोत. त्याआधी ना तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करून घ्या, व्हिडिओ पूर्ण बघा, लाईक करा, चॅनलला शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला आजची ही पालक डाळ कशी वाटली. तर इथे आपण आज पालक डाळ करणार आहोत, थोड्याशा वेगळ्या पद्धतीने करणार आहोत. तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि आता आपण या recipe ला सुरू करूया. चला सुरू करूया. इथे आता माझ्याकडे डाळ भिजवायला वेळ कमी होता, सो मी मस्तपैकी गरम पाणी करून एक अर्धा कप चण्याची डाळ भिजत घातली होती एक अर्धा तास. इथे मी palak छान स्वच्छ धुवून घेतला होता. आपल्याला ह्याची प्युरी करून घ्यायची आहे. गरज पडल्यास पाणी घाला, अदरवाईज अशीच होत असेल तरीही चालतं. थोडासा रफनेस राहिला तरी हरकत नाही, चालतं. सो अशीही मी पेस्ट करून घेतली आहे. आता आपण फोडणीची तयारी करू. इथे मी ही प्रेशर पॅनमध्ये बनवणार आहे, सो मी डाळ आधी शिजवून नाही घेतली आहे. ह्याच्यात मी तेजपत्ते घातले आहेत. ह्याला छानपैकी काळा होऊ द्यायचं आहे आपल्याला. जितका हा छान शिजेल तितका त्याचा सुगंध छान तेलात उतरतो. सो ह्याला छान करपू द्या तेजपानाला. आता खडा मसाला पावडर घातली आहे. नसेल तुमच्याकडे तर तुम्ही डायरेक्ट खडे मसाले वापरू शकता आणि खडे मसाल्याची लिंक जी आहे ती मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आहे, तुम्ही चेक करू शकता. आता आपण ह्यात टमाटर घालूया. 1.5, एक मोठा आणि एक छोट्याचा अर्धा असं टमाटर घेतलं आहे. आता आपल्याला हे शिजवून नाही घ्यायचं आहे, फक्त एक 2 मिनटं परतवून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये मी आलं आणि कोथिंबीरीची पेस्ट घातली आहे, एक 2 चमचे घातली आहे. ह्याला छानपैकी फक्त एक 2 ते 3 मिनटं परतवून घ्यायचं आहे. आपल्याला शिजवून काहीच घ्यायचं नाही आहे, कारण आपल्याला हे सगळं हे डाळीसोबतच शिजवून घ्यायचं आहे, जेणेकरून या सगळ्याचा अर्क एकमेकांना कॉम्बिनेशन छान देतं. जर आपण आधी शिजवून घेतलं तर मग डाळीमध्ये कशाचाच अर्क उतरणार नाही. सो इथे मी palak घातला आहे. जर तुम्ही डाळ वेगळी शिजवून घेणार असाल, तुमच्याकडे असा प्रेशर पॅन कुकर छोटा नसेल तर तुम्ही काय करा की तुम्ही अर्धी डाळ आधी शिजवून घ्या आणि जे मी केलं आहे तशाच पॅटर्नमध्ये करायचं आहे. फक्त पालकासोबत टमाटरची प्युरी करून घ्या, ती फोडणीत घाला, त्याला छान एक 2 ते 3 मिनटं परतवून त्याच्यामध्ये डाळ घाला आणि त्याला वाफेवर मस्तपैकी शिजू द्या. पालकही छान शिजेल आणि अर्धी जी डाळ राहिली आहे तीसुद्धा या पालकाच्या अर्कामध्ये मस्त शिजेल आहे. सो या पद्धतीने पण तुम्ही करू शकता. तुम्ही या दोन्ही प्रोसेसने करू शकता. दोन्ही प्रोसेसनी भाजी छानच लागते. फक्त एवढाच आहे की हे जी मी करते याच्यामध्ये आपला वेळ वाचतो आहे आणि लवकर होते ही भाजी प्रेशर पॅनमध्ये किंवा प्रेशर कुकरमध्ये. या पद्धतीने ना आपला वेळ पण वाचतो आणि चव अजून जास्त छान लागते. आता याच्यात मी हळद घातला आहे, तिखट घातलं आहे. थोडीशी ही भाजी झणझणीत होतो त्यामुळे मी तिखट थोडं जास्त घालणार आहे. काळा मसाला घातला आहे, तुम्ही ठेवणीतला कुठलाही गरम मसाला वापरू शकता. आणि धनेपूड घातला आहे. मी जिरेपूड जास्त वापरत नसते भाज्यांमध्ये.
कारण मी तो मसाल्यामध्ये वाटून घेत असते. जे मी आलं लसूण कोथिंबीर किंवा आलं आणि कोथिंबीरीची जी पेस्ट करते त्याच्यामध्येच मी थोडं जिरं घालते, त्यामुळे मी वरून जिरं पूड वगैरे काही घालत नसते. आता ह्याच्यामध्ये आपण चवीपुरतं मीठ घालूया. आता मीठ आपल्याला डाळीच्या आणि सगळ्याच्या अंदाजाने घालायचं, तर मी ते 2 चमचे घातले आणि थोडं वर घातलं आहे. आता हे छान आपण एक परतवून घेऊया. ह्याला छान उकळी यायला लागली आता हलकी हलकी. आता या भाजीत टमाटर तुम्ही कंपल्सरी टाका, कारण पालकामध्ये जो आयरन असतो त्याला बाइंडिंग द्यायचं काम टमाटर करत असतं. सो जेव्हाही तुम्ही पालकाची भाजी किंवा पालकाचा वापर करताय त्याच्यासोबत टमाटर नक्की घाला. आता हे दोन्ही पद्धती मी तुम्हाला सांगितली, एक मी करून दाखवते आणि एक तुम्ही दुसरं कशी करू शकता तेही सांगितलं आहे, त्यामुळे दोन्ही पद्धतीने तुम्ही बनवू शकता. सो आता ह्याला छान अशी उकळी आली आहे. आपण आता याच्यात आपली चण्याची डाळ घालूया. चण्याची डाळ मी फक्त अर्धा पाऊण तास भिजत टाकली होती. तिला मी छानपैकी गरम उकळत्या पाण्यामध्ये भिजत घातलं होतं. जर तुम्हाला इन्स्टंट कधी चण्याची डाळची भाजी करायची असेल किंवा चण्याच्या डाळीचा कुठलाही प्रकार करायचा असेल तर तुम्ही तिला एकदम कडक गरम पाण्यामध्ये एक अर्धा पाऊण तास किंवा 1 तास जरी भिजत घातला तरी सफिशियंटली होऊन जातं तुमचं सगळं. आता ह्याला छान 1-2 मिनिट आपण मिक्स करून घेऊया. आता चण्याची डाळ शिजायला आपल्याला पाणी लागणार आहे. तर हे मिक्सर बाउलमध्ये जे मी palak बारीक केला होता त्यात थोडासा पालकाचा अर्क राहिला आहे, त्यात मी पाणी घालून छान साफ केलं आणि ते पाणी त्यात टाकणार आहे. टोटल मी याच्यामध्ये 1 ग्लास पाणी वरून घालणार आहे आणि बाकी जे palak पाणी सोडेल त्याच्यातच ते शिजणार आहे, कारण पालकसुद्धा आपलं पाणी थोडं थोडं सोडत असतो शिजल्यानंतर. आता हे झालं आहे. आता आपण कुकरचं झाकण लावूया आणि याला कमी आचेवर एक 5-6 शिट्या मस्त काढून घेऊया. ह्यानी आपली डाळ पण छान शिजून जाईल. आपल्याला डाळ खूप मॅशी नको आहे, थोडीशी दिसायला हवी आहे, त्यामुळे 5 ते 6 शिट्या आरामात होतं किंवा 4 शिट्ट्यांमध्ये पण भाजी होते. सो अशी ही आपली भाजी तयार आहे. बघू शकता डाळ कुठेच मॅशी झालेली नाही आहे, पण शिजली आहे, एकदम परफेक्ट झाली आहे. अशी ही छान होते, बघू शकता तुम्ही. आपण जनरली जे करतो palak आणि डाळ सोबत शिजवतो, यावेळेस मी ती बारीक करून शिजवली आहे, त्यामुळे ते दिसायलाही छान दिसते आणि थोडासा काहीतरी एक न्यू व्हेरिएशन पण होतं. सो आता आपण ही आपली डाळ मस्तपैकी सर्व करूया.
मस्त अशी आपली ही डाळ palak किंवा पातळ भाजी. विदर्भात ह्याला पातळ भाजी म्हणण्याची पद्धत आहे, सो याला पातळ भाजीसुद्धा म्हणतात. मस्त अशी कोथिंबीर आणि गरम गरम फोडणीचं तेल, असं मस्त गरम गरम फोडणीचं तेल घालून, ह्या फोडणीच्या तेलात तुम्ही तिखटही घालू शकता जर तुम्हाला भाजी अजून तिखट हवी असेल तर, ते तर अजून भारी लागतं, ते पण ट्राय करून बघा. recipe आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरही क्लिक करा. Thank you.